जय हिंद मित्रांनो, Exam GK Marathi by SM या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या 12 पंचवार्षिक योजना झालेल्या आहेत तर त्याच्यावर आधारित 100 प्रश्न आपण घेणार आहोत. हे सर्व क्वेश्चन मागच्या कोणत्या ना कोणत्या एक्झामला विचारलेले आहेत आणि त्याच्यावर आधारित आपण संभाव्य प्रश्नसुद्धा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या सर्व एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण प्रत्येक परीक्षेमध्ये पंचवार्षिक योजना या टॉपिकवर 1 ते 2 मार्कांचे प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळं हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि याची PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे. सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर बघूया मग आजचा पहिला प्रश्न. खालीलपैकी कोणत्या योजनेच्या काळात भारतात कुटुंब नियोजन कार्यक्रम राबविण्यास सुरुवात झाली? बघा, भारतामध्ये कुटुंब नियोजन कार्यक्रम कोणत्या योजनेच्या काळामध्ये राबविण्यास सुरू झाली? तर ही होती पहिली पंचवार्षिक योजना. पहिल्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये भारतात कुटुंब नियोजन कार्यक्रम राबविण्यास सुरुवात झाली होती. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक दुसरा. पहिली पंचवार्षिक योजना कोणत्या काळात पार पडली? बघा, पहिली पंचवार्षिक योजनेचा काळ आपल्याला विचारलेला आहे, तर हा काळ आहे 1951 ते 1956 या काळामध्ये पहिली पंचवार्षिक योजना पार पडली. दुसरा प्रश्न बघा, कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात देशात राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम राबविण्यास सुरुवात झाली? बघा, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम हा कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये देशामध्ये राबविला गेला? तर कोणत्या मग? तर याचं आन्सर आहे सहाव्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये हा राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम राबविण्यात आला. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक चौथा. सहाव्या पंचवार्षिक योजनेच्या काळात देशात राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम राबविण्यास केव्हापासून सुरुवात झाली? बघा, आताच आपण वर पाहिलं, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम हा सहाव्या पंचवार्षिक योजनेच्या काळात सुरू झाला, पण हा कार्यक्रम केव्हापासून सुरू झाला ती तारीख आपल्याला सांगायची आहे. तर केव्हापासून सुरू झाला मग? तर हा कार्यक्रम 2 ऑक्टोबर 1980 पासून सुरू झाला. 2 ऑक्टोबर 1980 पासून. ओके, पुढचा प्रश्न पहा, कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात देशात समुदाय विकास कार्यक्रम राबविण्यास सुरुवात झाली? बघा, आता समुदाय विकास कार्यक्रम हा कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये राबविण्यास सुरुवात झाली? तर ही आहे पहिली पंचवार्षिक योजना. पहिल्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये हा समुदाय विकास कार्यक्रम राबविण्यास सुरुवात झाली. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक सहावा. दुसरी पंचवार्षिक योजना कोणत्या काळात पार पडली? बघा, आता दुसरी पंचवार्षिक योजना विचारलेली आहे, तर कोणत्या काळात पार पडली मग? तर दुसरी पंचवार्षिक योजना पार पडली 1951 ते 1956 या काळामध्ये.
सॉरी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे तर ही पहिली पंचवार्षिक योजना 1951 ते 56मध्ये पार पडली आणि ही आपल्याला दुसरी पंचवार्षिक योजना विचारलेली आहे. त्याच्यामुळे या प्रश्नाचा आन्सर आहे 1956 ते 1961. 1956 ते 1961 या काळामध्ये दुसरी पंचवार्षिक योजना पार पडली. याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1. व्यवस्थित लक्षात घ्या. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 7वा, कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात देशात ग्रामीण भूमिहीन रोजगार हमी कार्यक्रम राबविण्यास सुरुवात झाली? बघा, हे जे सर्व प्रश्न आहेत मित्रांनो, हे कोणत्या ना कोणत्या एक्झाममध्ये विचारलेले आहेत, त्याच्यामुळे हे सर्व अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, व्यवस्थित पहा. बघा, ग्रामीण भूमिहीन रोजगार हमी कार्यक्रम ही कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये राबविण्यास सुरुवात झाली होती, तर कोणती आहे मग? तर याचा आन्सर आहे सहाव्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये. सहाव्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये हा ग्रामीण भूमिहीन रोजगार हमी कार्यक्रम सुरू झाला होता. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 8वा, सहाव्या पंचवार्षिक योजनेच्या काळात देशात ग्रामीण भूमिहीन रोजगार हमी कार्यक्रम राबविण्यास केव्हापासून सुरुवात झाली? बघा, आत्ताच आपण पाहिलं की सहाव्या पंचवार्षिक योजनेमध्ये ग्रामीण भूमिहीन रोजगार हमी कार्यक्रम सुरुवात झाला होता, पण हा केव्हापासून सुरू झाला होता ती तारीख आपल्याला सांगायची आहे. तर कोणत्या तारखेपासून हा कार्यक्रम सुरू झाला होता मग? तर याचा आन्सर आहे 15 ऑगस्ट 1983 पासून. 15 ऑगस्ट 1983 पासून हा ग्रामीण भूमिहीन रोजगार हमी कार्यक्रम सुरू झाला होता. पुढचा प्रश्न, तिसरी पंचवार्षिक योजना कोणत्या काळात पार पडली? बघा, आता तिसरी पंचवार्षिक योजना आपल्याला विचारलेली आहे, तर कोणत्या काळात ही तिसरी पंचवार्षिक योजना पार पडली मग? तर याचं आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, 1961 ते 1966. बघा, 1961 ते 1966 या काळामध्ये तिसरी पंचवार्षिक योजना पार पडली. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 10वा, खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेत औद्योगिक विकासाच्या दृष्टीने अवजड उद्योगधंद्यांवर भर दिला होता? बघा, विकासाच्या दृष्टीने अवजड उद्योगधंद्यांवर भर दिला होता, तर ती पंचवार्षिक योजना कोणती आहे? तर याचं आन्सर आहे दुसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये. बघा, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये अवजड उद्योगधंद्यांवर भर दिला होता. पुढचा प्रश्न पहा, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत मूलभूत व अवजड उद्योगधंद्यांवर भर देण्यात आला होता. या योजनेत उद्योग व खाणी क्षेत्रासाठी किती टक्के तरतूद करण्यात आली होती? बघा, उद्योग व खाणी क्षेत्रासाठी किती टक्के तरतूद करण्यात आली होती असा प्रश्न विचारला आहे, तर किती मग? तर याचा आन्सर आहे 20%. ऑप्शन क्रमांक सी, 20% तरतूद करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, चौथी पंचवार्षिक योजना कोणत्या काळात पार पडली? बघा, आता चौथी पंचवार्षिक योजना आपल्याला सांगायची आहे, कोणत्या काळात पार पडली मग? तर याचं आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, 1969 ते 1974. 1969 ते 1974 या काळामध्ये चौथी पंचवार्षिक योजना पार पडली.
पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 13वा. खालीलपैकी कोणती पंचवार्षिक योजना अनेक कारणांमुळे व अनेक पातळ्यांवर बहुतांशी अपयशी ठरली? बघा, अशी कोणती पंचवार्षिक योजना आहे ती अनेक कारणामुळे आणि अनेक पातळ्यांवर बहुतांशी अपयशी ठरली, तर कोणती आहे मग ही योजना? तर याचं आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, तिसरी पंचवार्षिक योजना. तिसरी पंचवार्षिक योजना ही अनेक कारणांमुळे अपयशी ठरली होती, तिसरी पंचवार्षिक योजना. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 14वा. दोन परकीय आक्रमण याशिवाय रिकामी जागा हे सुद्धा तिसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या अपयशाचे एक कारण ठरले होते. बघा, आत्ताच आपण वर पाहिलं, अनेक कारणांमुळे तिसरी पंचवार्षिक योजना अपयशी ठरली होती. तर यामध्ये दोन परकीय आक्रमण, हे आक्रमण कोणते होते? पाकिस्तानचे आणि चीनचे आपल्यावर आक्रमण झाले होते. तर हे दोन परकीय आक्रमण याशिवाय रिकामी जागा हे सुद्धा तिसऱ्या पंचवार्षिक योजनेचे अपयशाचे कारण आहे. तर अजून कोणतं कारण आहे मग हे? तर हे कारण आहे मोसमी पावसाने दिलेला दगा. पाऊससुद्धा व्यवस्थित झाला नव्हता, म्हणूनच ही तिसरी पंचवार्षिक योजना अपयशी ठरली. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 15वा. खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात देशात किमान गरजा कार्यक्रम राबविण्यास सुरुवात झाली? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. किमान गरजा कार्यक्रम कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये राबविण्यास सुरुवात झाली? तर कोणती होती मग ती पंचवार्षिक योजना? तर याचं आन्सर आहे पाचव्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये हा किमान गरजा कार्यक्रम राबविण्यास सुरुवात झाली. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 16वा. पाचवी पंचवार्षिक योजना कोणत्या काळामध्ये पार पडली? बघा, आता पाचवी पंचवार्षिक योजना आपल्याला विचारलेली आहे. तर या पाचव्या पंचवार्षिक योजनेचा काळ कोणता होता मग? तर ही जी पाचवी पंचवार्षिक योजना होती ही 1974 ते 1978 या काळामध्ये पार पडली. ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 17वा. खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत भारतात प्रथमच परकीय मदतीचा दर शून्यावर आणण्याचे निर्धारित केले होते? बघा, परकीय मदतीचा दर शून्यावर आणण्याचे निर्धारित केले होते, तर ती कोणती पंचवार्षिक योजना होती? तर कोणती होती मग? तर ती होती पाचव्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत. ह्या पाचव्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत परकीय मदतीचा दर हा शून्यावर आणण्याचे निर्धारित केले होते. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 18वा. खालीलपैकी कितव्या पंचवार्षिक योजनेदरम्यान सामान्य किंमत पातळीत प्रथमच घट घडून आली? बघा, सामान्य किंमत पातळीमध्ये प्रथमच घट घडून आली, कितवी पंचवार्षिक योजना होती मग ती? तर ती होती पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये. पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये सामान्य किंमत पातळीत प्रथमच घडून आली. ओके, व्यवस्थित लक्षात घ्या मित्रांनो, कन्फ्यूज होऊ नका. थोडेसे कन्फ्यूज करणारे प्रश्न आहेत, लक्षात ठेवायला थोडंसं अवघड जातं, पण व्यवस्थित पाहून घ्या. बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19. जनता पक्षाच्या राजवटीतील सहाव्या पंचवार्षिक योजनेचा आराखडा कोणत्या प्रतिमानावर आधारित होता? बघा, सहाव्या पंचवार्षिक योजनेचा आराखडा कोणत्या प्रतिमानावर आधारित होता? तर कोणते होते मग प्रतिमान सहाव्या पंचवार्षिक योजनेचे? तर त्याचं उत्तर आहे लकडावाला प्रतिमान. बघा, लकडावाला प्रतिमान हे सहाव्या पंचवार्षिक योजनेच्या आराखडा या प्रतिमानावर आधारित होता. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 20. खालीलपैकी कोणत्या योजनेच्या काळात गरिबी हटाव ही घोषणा दिली गेली? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. गरिबी हटाव ही घोषणा कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये दिली गेली? तर ही योजना ऑप्शन क्रमांक डी, चौथ्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये ही गरिबी हटाव ही घोषणा दिली गेली, चौथ्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये. ओके, बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21. स्वातंत्र्योत्तर काळात रिकामी जागा योजना कालावधीचा अपवाद वगळता भारतात सातत्याने किंमत वाढ होत गेली. म्हणजे बघा, कोणत्या योजना कालावधीचा अपवाद वगळता भारतात सातत्याने किंमत वाढ होत गेली होती? तर कोणत्या योजनेचा पंचवार्षिक योजनेचा अपवाद वगळता, मग काय असेल याचं उत्तर? तर याचं उत्तर आहे पहिल्या पंचवार्षिक योजना. बघा, पहिल्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी वगळता किंवा अपवाद वगळता भारतामध्ये सातत्याने किंमत वाढच होत गेली होती. पुढचा प्रश्न, रिकामी जागा या योजनेच्या काळापासून भारतात सातत्याने किंमत वाढ होत गेली होती. बघा काय असेल याचं उत्तर मग? तर ही आहे दुसऱ्या पंचवार्षिक योजनेपासून. आताच आपण वर पाहिलं की पहिली पंचवार्षिक योजना वगळता भारतात सातत्याने किंमत वाढ होत गेली होती. मग पुढचा प्रश्न काय, तर कोणत्या योजनेच्या काळापासून भारतात सातत्याने किंमत वाढ होत गेली होती? तर ही दुसऱ्या पंचवार्षिक योजनेपासून. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 23. खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात खादी व ग्रामोद्योग मंडळ स्थापन केले गेले? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. खादी व ग्रामोद्योग मंडळ कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये स्थापन झाले? तर याचं आन्सर आहे हे पहिल्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये खादी व ग्रामोद्योग मंडळ स्थापन झाले. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती पंचवार्षिक योजना मुदतीपूर्व एक वर्ष अगोदरच म्हणजेच 1978मध्ये रद्द करण्यात आली? बघा, कोणती पंचवार्षिक योजना होती ती की ती संपायच्या एक वर्ष अगोदरच म्हणजेच 1978मध्ये ती रद्द केली गेली. तर कोणती होती मग? तर ती होती पाचवी पंचवार्षिक योजना. पाचवी पंचवार्षिक योजना ही एक वर्ष अगोदरच रद्द केली गेली. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25, स्थैर्यासह आर्थिक विकास ही घोषणा कोणत्या योजनेच्या काळामध्ये केली गेली? बघा, स्थैर्यासह आर्थिक विकास ही घोषणा तर कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये ही घोषणा केली? तर ती आहे चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये किंवा या चौथ्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये ही घोषणा केली गेली. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 26, रिकामी जागा या पंचवार्षिक योजनेपासून केंद्राची योजना व राज्यांची योजना अशी विभागणी अस्तित्वात आली. बघा, केंद्राची योजना व राज्यांची योजना अशी विभागणी कोणत्या पंचवार्षिक योजनेपासून अस्तित्वात आली? तर याचा आन्सर आहे चौथ्या पंचवार्षिक योजनेपासून ही विभागणी अस्तित्वात आली. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळात भिलाई येथे उभारलेल्या पोलाद उद्योग निर्मिती प्रकल्पास खालीलपैकी कोणत्या देशाने सहाय्य केले? बघा, कुठे उभारला होता? तर भिलाई येथे दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये हा प्रकल्प उभारला होता. तर या उभारलेल्या पोलाद उद्योग निर्मिती प्रकल्पास खालीलपैकी कोणत्या देशाने सहाय्य केले होते? तर ते देश आपल्याला सांगायचा आहे. तर याचं आन्सर आहे रशियाने सहाय्य केले होते, रशियाने, ऑप्शन क्रमांक 1. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 28, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळात रिकामी जागा येथे ब्रिटनच्या मदतीने पोलाद कारखाना उभारला गेला. बघा, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये कुठे ब्रिटनच्या मदतीने पोलाद कारखाना उभारला? तर कुठे उभारला मग? तर तो उभारला होता दुर्गापूर या ठिकाणी. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या कालावधीत राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास म्हणजेच नाबार्डची स्थापना करण्यात आली? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. बघा, नाबार्डची स्थापना कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये करण्यात आली? तर याचं उत्तर आहे सहाव्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये नाबार्डची स्थापना झाली. लक्षात राहू द्या बरं का मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 30, खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात अन्नधान्य उत्पादनात स्वयंपूर्णता साधण्यासाठी विशेष प्रयत्न केले गेले? बघा, अन्नधान्य उत्पादनात स्वयंपूर्णता साधण्यासाठी विशेष प्रयत्न केले तर कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये केले? तर हे तिसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये केले गेले. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 31, कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात देशात एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम राबविण्यात आला? बघा, एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात राबविण्यात आला? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. तर हा सहाव्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये हा एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम राबविण्यात आला, ऑप्शन क्रमांक डी.
पुढचा प्रश्न बघा, रिकामी जागा या पंचवार्षिक योजनेत विकासात्मक नियोजनातील पर्यावरण विषयक बाबींची आवश्यकता मान्य करण्यात आली. बघा, कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये विकासात्मक नियोजनातील पर्यावरण विषयक बाबींची आवश्यकता मान्य करण्यात आली? तर ती पंचवार्षिक योजना होती चौथी पंचवार्षिक योजना. ओके, चौथी पंचवार्षिक योजना. पुढचा प्रश्न, पर्यावरण व विकास या विषयावर संपूर्ण प्रकरण ठरवून रिकामी जागा या पंचवार्षिक योजनेत पर्यावरणाचे महत्त्व अधोरेखित केले गेले. तर कोणत्या मग? तर याचा आन्सर आहे सहाव्या पंचवार्षिक योजनेमध्ये. ओके, ऑप्शन क्रमांक डी. पुढचा प्रश्न पहा, <clears throat> प्रश्न क्रमांक 34, सहावी पंचवार्षिक योजना कोणत्या काळात पार पडली? बघा, आता सहावी पंचवार्षिक योजना, त्या योजनेचा काळ, ती कोणत्या काळामध्ये पार पडली? तर सहावी पंचवार्षिक योजना पार पडली 1980 ते 1985 या काळामध्ये. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 35, नांगर व रूरकेला हे दोन खत कारखाने कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये सुरू करण्यात आले? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. नांगर व रूरकेला हे दोन खत कारखाने तर हे कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये सुरू झाले? तर कोणत्या झाले मग? तर हे सुरू झाले दुसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये. लक्षात घ्या व्यवस्थित. पुढचा प्रश्न, दारिद्र्य निर्मूलन व रोजगार निर्मिती या दृष्टिकोनातून रिकामी जागा या पंचवार्षिक योजनेच्या काळात देशात कामाच्या बदल्यात धान्य ही मोहीम राबविण्यास सुरुवात झाली. बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कामाच्या बदल्यात धान्य ही मोहीम कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान राबविण्यात आली? तर कोणत्या मग? तर याचं आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये किंवा पाचव्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये देशामध्ये कामाच्या बदल्यात धान्य ही मोहीम राबविण्यात आली. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 37. काय आहे प्रश्न? तर प्रो दंतवाला यांच्या अध्यक्षतेखाली कृषी मूल्य आयोगाची स्थापना कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये झाली? बघा, प्रोफेसर दंतवाला यांच्या अध्यक्षतेखाली कृषी मूल्य आयोगाची स्थापना तर ही कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये करण्यात आली? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ही जी कृषी मूल्य आयोगाची स्थापना आहे तर ती तिसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या या पंचवार्षिक योजनेमध्ये करण्यात आली यांच्या अध्यक्षतेखाली. कोणाच्या? तर प्रोफेसर दंतवाला यांच्या अध्यक्षतेखाली. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 38, रिकामी जागा या योजनेच्या काळात भारतात दोन परकीय आक्रमणांना तोंड द्यावे लागले. बघा, परकीय आक्रमण आत्ताच आपण पाहिलं, तर कोणत्या योजनेच्या काळामध्ये दोन परकीय आक्रमणांना तोंड द्यावे लागले मग? तर याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये. ओके, आणि हीच तिसरी पंचवार्षिक योजना मग अपयशी ठरली. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 39, IDBI आणि UTI ची स्थापना कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान करण्यात आली? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. IDBI आणि UTI यांची स्थापना कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या दरम्यान करण्यात आली? तर कोणती होती मग ही पंचवार्षिक योजना? तर तिसऱ्या पंचवार्षिक योजनेदरम्यान IDBI आणि UTIची स्थापना करण्यात आली. ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 40. चौथी पंचवार्षिक योजना कोणत्या प्रतिमानावर आधारित होती? बघा, चौथी पंचवार्षिक योजनेचे प्रतिमान कोणत्या प्रतिमानावर आधारित होती? तर कोणत्या मग? तर याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1. कोणतं? तर ॲलन मान आणि अशोक रुद्र यांचे प्रतिमान हे चौथी पंचवार्षिक योजना या प्रतिमानावर आधारलेली होती. पुढचा प्रश्न, पहिल्या पंचवार्षिक योजनेच्या काळात देशात सामुदायिक विकास कार्यक्रमाची सुरुवात कोणत्या वर्षापासून करण्यात आली? बघा, पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये देशामध्ये सामुदायिक विकास कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली, पण ती कोणत्या वर्षापासून करण्यात आली असा प्रश्न विचारला आहे. तर ती करण्यात आली 1952 पासून, 1952 पासून सुरू करण्यात आली. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 42. 1972ला बोकारो पोलाद प्रकल्प कोणत्या पंचवार्षिक योजनेत सुरू झाला? बघा, बोकारो पोलाद प्रकल्प कधी सुरू झाला? 1972ला. पण ते कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये सुरू झाला? तर कोणत्या झाला मग? तर तो झाला चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये सुरू झाला. पुढचा प्रश्न, 1973ला SAIL सेलची स्थापना कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान करण्यात आली? बघा, 1973ला सेलची स्थापना झाली, पण ती स्थापना कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान करण्यात आली? तर काय असेल याचं उत्तर मग? तर सेलची स्थापना चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये करण्यात आली. ओके, 1973ला. पुढचा प्रश्न, सरकती योजना 1978 ते 1980 या कालावधीसाठी तयार केली होती. ही रचना करतेवेळी खालीलपैकी कोण नियोजन आयोगाचे अध्यक्ष होते? बघा, सरकती योजना 1978 ते 1980 या कालावधीसाठी तयार केली, पण ही तयार करताना नियोजन आयोगाचे अध्यक्ष कोण होते असं विचारलं आहे. तर कोण होते मग अध्यक्ष? तर ते होते मोरारजी देसाई, ऑप्शन क्रमांक डी. पुढचा प्रश्न पहा, <clears throat> प्रश्न क्रमांक 45. चौथ्या पंचवार्षिक योजनेचा आराखडा कोणी तयार केला? बघा, चौथ्या पंचवार्षिक योजनेचा आराखडा कोणी तयार केला असा प्रश्न विचारला आहे. तर कोणी केला मग? तर तो केला धनंजय गाडगीळ यांनी. धनंजय गाडगीळ यांनी चौथ्या पंचवार्षिक योजनेचा आराखडा तयार केला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 46. प्रश्न क्रमांक 46, तिसऱ्या पंचवार्षिक योजनेत कोणत्या क्षेत्रावर मुख्य भर देण्यात आला होता? बघा, तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणत्या क्षेत्रावर मुख्य भर दिला होता तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये? तर कोणत्या मग?
तर कृषी व उद्योगावर या तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये मुख्य भर दिला होता. पुढचा प्रश्न, भेल व LIC ची स्थापना कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान करण्यात आली? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, भेल व LICची स्थापना कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान करण्यात आली? तर या दोन संस्थांची स्थापना करण्यात आली दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये. ओके, भेल व LICची स्थापना करण्यात आली दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या पंचवार्षिक योजना काळात एकात्मिक बाल विकास योजना सुरू करण्यात आली? खूप महत्त्वाचा प्रश्न बघा, एकात्मिक बाल विकास योजना ही कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान किंवा कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये सुरू करण्यात आली? तर ही जी एकात्मिक बाल विकास योजना आहे ती सुरू करण्यात आली पाचव्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये. ओके, ऑप्शन क्रमांक 1. पुढचा प्रश्न पहा, 1969मध्ये 14 बँकांचे राष्ट्रीयकरण कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान करण्यात आले? बघा, 14 बँकांचे राष्ट्रीयकरण कधी? तर 1969मध्ये. तर ते कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान करण्यात आले? तर ती पंचवार्षिक योजना होती चौथी पंचवार्षिक योजना. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 50, पहिल्या पंचवार्षिक योजनेत खालीलपैकी कोणत्या क्षेत्रास विशेष प्राधान्य दिले गेले? बघा, पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये असे कोणते क्षेत्र आहे की त्या क्षेत्रामध्ये किंवा त्या क्षेत्राला विशेष प्राधान्य दिले? तर ते क्षेत्र होते कृषी क्षेत्रास. कृषी क्षेत्राला पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये विशेष प्राधान्य दिले गेले. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण 50 प्रश्न पाहिलेले आहेत आणि आता उरलेले हे समोरचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. ओके, ठीक आहे, thank you, धन्यवाद.